नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्नसराई येते आणि नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी मँगो बुटा सिल्कची साडी वेअर केली आहे. अत्यंत सुंदर असा येलो कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर आहे. पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय. तुम्ही साडीचा पदरही पाहू शकताय. कॉन्ट्रास्टमध्ये छान असा ब्ल्यू कलरचा पदर आहे आणि त्याच्यावरतीही आपल्याला वर्क पाहायला मिळतंय. इतकी सुंदर साडी. या साडीची किंमत जरी 3600 असली तरी आता 50% ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 1800ला मिळणार आहे आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. माझ्या मते कोणतीही ब्राईडसुद्धा ही साडी वेअर करू शकते. अतिशय कम्फर्टेबल अशी ही साडी आहे. आणि ज्यांना कोणाला थोडी काठपदराची हेवी साडी आवडते तर त्यांच्यासाठी ही एक परफेक्ट साडी आहे, ट्रेडिशनल साडी आहे. हा यातला एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची, लाईट ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ब्ल्यू कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मस्टर्ड कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की पिंक कलरची बॉर्डर आहे. तुम्ही कलरची व्हरायटी आणि रेंज पाहू शकताय. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या काठपदराच्या साड्या अवेलेबल आहेत. जसं की आत्ता जी मी वेअर केली ती एक सिल्कची साडी आहे. अशाच पद्धतीच्या पैठणी आहेत, बँगलोर सिल्क आहे, साऊथ सिल्क आहे, पट्टू सिल्क आहेत. इतकी व्हरायटी आहे. आणि तुम्हाला हवा तो कलर मेन नारी सारीजमध्ये मिळतो आणि कुठेही क्वालिटीला कॉम्प्रोमाइज नसते आणि तितकीच लाईटवेट अशी ही साडी आहे. नारी साडीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. आणि ही जी ऑफर आहे ती लिमिटेड पिरियडपर्यंत अवेलेबल आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर येऊन व्हिजिट करा. जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा या लग्नसराईला अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.